महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांचं आज विमान अपघातामध्ये निधन झालं. तर माझ्या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्रासाठी आजचा दिवस हा एक काळा दिवस म्हणूनच ओळखला जाईल. महाराष्ट्राला भले त्यांच्या राजकारणाबद्दल काहीही मतप्रवाह असू दे, पण महाराष्ट्राचं राजकारण समजणारे आणि महाराष्ट्राला एक आर्थिक अशी शिस्त लावणारे, म्हणजे एक प्रसंगी कठोर कठोर असं नेतृत्व आणि तितकंच मिश्किल आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये पुढे आणून देणारं, पुढे आणणारं असं हे व्यक्तिमत्व आज महाराष्ट्रातून हरपलंय. आणि ही न भरून येणारी अशी हानी आहे, ही पोकळी आहे. आणि येत्या महाराष्ट्राचं एक राजकीय वैभव आज काही प्रमाणात तरी कमी झालेलं आहे. त्यांच्या राजकारणामध्ये त्यांच्याबद्दल काही टीका टिप्पणी होऊ द्या, पण सर्वसामान्य व्यक्तींना, सर्वसामान्य लोकांना कायम उपलब्ध असणारे ajit pawar आज आपल्यातून निघून गेले आहेत. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.